नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अकरा वर्षीय मुलाचा सर्पदंशाने मृत्यू. गावालगतच्या तलावाजवळ खेळायला गेलेल्या एका पाचव्या वर्गात शिकत असलेल्या अकरा वर्षीय चिमुकल्याचा सर्पदंशाने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. सदर घटना आज सहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास पवनी तालुक्यातील उमरी येथे घडली. अंकित सोमेश्वर दिगोरे, वय अकरा वर्षे, राहणार उमरी असे घटनेतील मृत चिमुकल्याचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार आज सुट्टीचा दिवस असल्याने सकाळी आंघोळ जेवण करून घटनेतील मृत अंकित हा गावालगत असलेल्या तलावाजवळ खेळायला गेला होता. खेळत असताना त्याला विषारी सापाने दंश केला असावा, त्यामुळे तो मुलगा परत गावात आला आणि मला काहीतरी चावला असे बोलून आपली जखम त्याने गावातील काही लोकांना दाखविली. दरम्यान त्यांच्या शोधात आलेल्या त्याच्या आजोबांनी त्याला तात्काळ पवनी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाला असावा. दवाखान्यात डॉक्टरांनी तपासणीअंती अंकितला मृत घोषित केले. दरम्यान अंकितला दंश करणारा साप अतिविषारी असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. घटनेतील मृतक अंकित हा आई वडिलाविना आपल्या आजी आजोबांकडे राहून इयत्ता पाचव्या वर्गात शिकत होता. अंकितच्या अकस्मात आणि दुर्दैवी मृत्यूने संपूर्ण गावात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार नागरिकर करीत आहेत. या घटनेनंतर कुठेही आणि कुणालाही सापाने चावा घेतल्यास क्षणाचाही विलंब न करता तसेच इतर कुठल्याही उपचारात वेळ न दवडता तात्काळ रुग्णालयात उपचार घेण्याचा सल्ला आणि आवाहन स्थानिक डॉक्टर तथा सर्पमित्रांकडून केले जात आहे.